मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असतानाच नुकतीच जी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात आलेले आहे, जे आपल्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. तर पहा मित्रांनो, विविध मराठी न्यूजपेपरच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची जी नुकतीच बैठक पार पडली या बैठकीत ग्राम विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या 6 मागण्यांना मान्यताही देण्यात आलेली आहे आणि काही महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात आलेले आहे. यातील प्रामुख्याने जो महत्त्वाचा निर्णय आहे तो राज्यातील सरपंच व उपसरपंच यांच्या मानधनासंदर्भात आहे. राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ज्या ग्रामपंचायतींची लोकसंख्या 2000 पर्यंत आहे अशा ग्रामपंचायतींचे जे सरपंच आहे त्यांचे मानधन 3000 रुपयांवरून 6000 रुपये करण्यात येणार आहे. तसेच मग ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 2000 ते 8000 पर्यंत आहे अशा ग्रामपंचायतींच्या सरपंचाचे मानधन 4000 रुपयांवरून 8000 रुपये करण्यात येणार आहे. तर उपसरपंचाचे मानधन हे 1500 रुपयांवरून 3000 रुपये इतके करण्यात येणार आहे. तसेच ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 8000 पेक्षा जास्त आहे अशा ग्रामपंचायतींच्या सरपंचांचे मानधन 5000 रुपयांवरून 10,000 रुपये इतके करण्यात येणार आहे. तर उपसरपंचाचे मानधन 2000 रुपयांवरून 4000 रुपये इतके करण्यात येणार आहे. यानंतरचा पुढचा जो महत्त्वाचा निर्णय आहे तो ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी हे जे पद आहे या संदर्भात आहे. तर पहा मित्रांनो, ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी पद या संदर्भात देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी पद हे एकच असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी हे पद एकच असावे अशी मागणी सातत्याने केली जात होती. अखेर आता राज्यातील कार्यरत ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी हे एकच पद करण्यास आज कॅबिनेटने मान्यताही दिलेली आहे. यानंतरचा एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो म्हणजे ग्राम विकास विभागाने आता राज्यातील ग्रामपंचायतींना 15 लाखांपर्यंतची विकास कामे ग्रामपंचायत एजन्सी म्हणून करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. या निर्णयामुळे ज्या ग्रामपंचायतीचे वार्षिक उत्पन्न 75,000 पर्यंत आहे त्या ग्रामपंचायतींना 10 लाखांपर्यंतची कामे ग्रामपंचायत एजन्सी म्हणून करता येतील. तर ज्या ग्रामपंचायतीचे वार्षिक उत्पन्न 75,000पेक्षा जास्त आहे त्या ग्रामपंचायतींना 15 लाखांपर्यंतची कामे ग्रामपंचायत एजन्सी म्हणून करता येणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करताना 10 लाखांवरील कामाकरिता ई निविदा पद्धतीचा अवलंब करणे मात्र अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे असे हे निर्णय ग्रामपंचायती संदर्भातील घेण्यात आलेले आहे आणि ते आपल्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच महत्त्वाची वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तुमचं वैयक्तिक मत याबद्दल काय आहे ते नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.